श्री स्वामी समर्थ सगळ्यांना, कसे आहात तुम्ही सगळे? आणि मी रीना स्वागत करते तुमचं आपल्या या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्त रीना. तर दुपारी आपण सुरुवात केली होती क्लिनिंगसाठी. गॅलरी क्लीन करायची होती आपल्याला आणि फुलदाण्या घरातल्या जेवढ्या आहेत, जे फ्लावर्स आहेत प्लास्टिकचे, ते पूर्ण क्लीन करून घ्यायचे होते. तर ठीक आहे, चला सुरुवात करूयात आपण आजच्या या ब्लॉगला. तर इथे ना मी आत्ता फुलदाणीतली सगळी फुलं एकत्र काढून ठेवली आणि ही सूर्यफुलं एवढी छान दिसतात ना, अतिशय सुंदर दिसतात, म्हणजे एकदम अट्रॅक्टिव्ह आहेत आणि ती फ्रंट साईडला असतात. आणि आपल्या देवघराच्या समोर पण जी फुलदाणी आपण ठेवतो ना, तर तिथलीही फुलं एकदम फ्रेश आहेत, जास्त काही डस्ट नाही आहे. आणि हाच एक प्रॉब्लेम होतो आपला, आपलं कॉर्नरकडे लक्ष जात नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली टीप आहे ही की जेव्हा पण आपण क्लिनिंगसाठी घेणार ना, तेव्हा ज्या कॉर्नरमधल्या गोष्टी असतात ना, त्या पूर्ण डीप क्लीन कराव्याच लागतात आपल्याला आणि त्या कराव्याच लागणार, कारण कॉर्नरमध्ये जी फुलदाणी ठेवली होती ना मी, तिच्यामध्ये एवढी जास्त प्रमाणात धूळ होती आणि तिला क्लीन करण्यासाठी पण थोडंसं हार्डच होतं. तर मी काय केलं, पाण्यामध्ये थोडंसं डिटर्जंट टाकलं आणि शॅम्पू पण टाकला थोडा. तर डिटर्जंटमुळे पूर्ण ती धूळ आहे आपल्या फ्लावर्सवर बसलेली, ती पूर्ण हलकी होणार. माती वगैरे डस्ट जेवढी पण असेल ना, ती पाण्यामध्ये उतरेल आणि शॅम्पूमुळे ना एक चकचकीतपणा येतो फ्लावर्सला, प्लॅस्टिकला. आणि एक कुबट वास असतो लागलेला, आपल्याला कळत नाही, पण एक बारीक कुबट असा वास येतो. तुम्ही जर स्मेल करून घेतला तर तुम्हाला कळेल. खूप दिवस जर आपण हे फ्लावर्स असे कॉर्नरमध्ये ठेवून दिले ना, तर त्याला एक प्रकारचा वास येतो. मग ते शॅम्पूने धुतल्यामुळे ना तो वासही निघून जातो आणि थोडंसं फ्रेश वाटतं. म्हणून शॅम्पूचा पण मी इथे वापर केला आहे. फुलदाण्या पण सगळ्या स्वच्छ करून ठेवणार साईडला आणि नंतर मग चला गॅलरीत पण बघायचं आहे काय काय आहे. आणि गॅलरीचा तर पूर्ण आज मेकओव्हर करून टाकायचा आहे आपल्याला, कारण खूप कॉर्नरमध्ये ना मी सगळं काढून ठेवलं होतं, तर तो सगळा पसारा काढावा लागेल. तर बघूयात काय काय निघतंय. पाऊस सुरू झालाय. ठीक आहे, चला आता हा कॉर्नर अगोदर करून घेते, नंतर हा कॉर्नर दाखवते तुम्हाला पण.
तर मला विचारायचं होतं, तुम्ही या गोष्टींकडे लक्ष देता का? म्हणजे जसे ऋतू बदलतात ना, त्या ऋतुमानाप्रमाणे आपल्यालाही आपल्या गॅलरीमध्ये जी झाडं लावली आहेत त्यांच्यामध्ये काही बदल करावे लागतात. आता माझंच घ्या, पाऊस खूप जास्त पडतो आणि पाणी आतमध्ये येतं गॅलरीमध्ये, तर मी झाडांची काळजी घ्यायला हवी होती. म्हणजे जास्त पाणी ज्या झाडांना लागतं ना ती अशी फ्रंट साईडला ठेवायला हवी होती आणि कमी पाणी ज्या झाडांना लागतं ती आतल्या साईडला भिंतीला ठेवली असती तरी होऊन गेलं असतं. पण मी काळजी न घेतल्यामुळे ना माझ्या काही झाडांचं नुकसान झालेलं आहे. तर ह्या गोष्टी पण मी पण शिकत आहे. तर हे अनुभवातूनच येतं. कुणी आपल्याला कितीही सांगितलं तरी आपण ते ऐकत नाही, पण मग अनुभव घेतला की मग सगळ्या गोष्टी आपल्याला येऊन जातात. तर पाणी टाकलंय मी आता गॅलरीमध्ये सगळं आणि थोडीशी निरमा पावडर टाकून इथे थोडंसं म्हटलं क्लीन करून घ्यावं घासून वगैरे. माझ्याकडे एक पत्रा होता जो आपण वॉलपुट्टी लावतो ना, तर तो जो पत्र्याने ज्या लावतो तो पत्रा होता माझ्याकडे. मग त्याने मी सगळं चिकट वगैरे काही पडलं असेल गॅलरीमध्ये किंवा असं चिकटून राहतं काही काही गोष्टी, कॉर्नर वगैरे सगळे क्लीन करून घेतले आहेत. आणि म्हटलं आता हे असं घासून मस्त स्वच्छ करावी, कारण काय होतं पावसाळ्यामध्ये पाऊस आला ना की मग आपल्याला चान्स मिळून जातो. इतर वेळी गॅलरीत पाणी नाही ओतू शकत, कारण खाली पत्रा नाहीये गॅलरीला, तर ते सगळं डायरेक्ट पाणी ना खालच्या रूमच्या गॅलरीच्या आतमध्ये जातं. आणि मग काय होतं, कपडे वगैरे त्यांनी धुवून सुकायला टाकलेले असतात आणि आपण वरून पाणी ओतलं की मग ते परत खराब होतात. आणि मग ते सगळं नकोच म्हणून थोडंसं पाणी टाकून आपलं हलक्या हाताने पुसून घेत असते मी इतर वेळी. पण आता मला गरज वाटलेली आणि पाऊस पण येत होता, तर म्हटलं मला चान्स मिळालाच आहे, तर चला करूयात आपलं डीप क्लीन करून टाकूयात सगळं एकदम चकाचक. या अपोजिट साईडच्या कॉर्नरमध्ये ना सगळे प्लॅस्टिक, त्याच्यानंतर अद्विकचं जे पण रद्दी होती स्कूलच्या नोटबुक्स वगैरे होत्या जुन्या पुराण्या, त्या सगळ्या इथे होत्या, न्यूजपेपर होते इथेच. आणि मग खूप सारं ते साठून राहिलं. एक गोष्ट ठेवली ना आपण आणि तिच्याकडे दुर्लक्ष केलं ना की दुसरी गोष्ट तिच्यावर येऊन पडते आणि मग अशाच गोष्टी साठत राहतात तिच्या आजूबाजूला. तर हीच नकारात्मक एनर्जी असते जी आपल्याला घरातून बाहेर नेहमी काढायची असते. तर ही निगेटिव्हिटी आज मी माझ्या घराच्या बाहेर काढत आहे.
आपले विचार किती महत्त्वाचे असतात ते बघा. आता नेहमी मी आतमध्ये बसून बोलायचे ना, हा माझा फेवरेट कॉर्नर आहे, हा माझा फेवरेट कॉर्नर आहे. तर जो माझा फेवरेट कॉर्नर होता ना तो अगदी क्लीन आणि नीट राहिला होता आणि तिथे एकदम पॉझिटिव्ह एनर्जी मला वाटायची. मी नेहमी बसायचे तिथे, चहा वगैरे पियायचे. आणि त्याच्या ऑपोजिटचा कॉर्नर ज्याच्याकडे मी कधीच लक्ष दिलं नाही तिथे आपोआप मग नको असलेल्या गोष्टी साठत गेल्या आणि मग असे थोडी थोडी निगेटिव्हिटी तिथे तयार व्हायला लागली. म्हणजे विचार पण आपले एवढे बदल घडवतात ना. मग तोच विचार जर मी अगोदर केला असता की दोन्ही कॉर्नर माझे फेवरेट आहेत, मी आज ह्या कॉर्नरमध्ये <laughs> बसलेले होते त्या कॉर्नरमध्ये बसले, तर दोन्हीही क्लीन राहिले असते. पण मग हे सांगायचं हेच आहे की ज्या गोष्टीवर आपण पॉझिटिव्हली काम करतो ना ती गोष्ट पॉझिटिव्ह होत राहते आणि जिथे आपण निगेटिव्ह विचार, जिथे मनात निगेटिव्ह जरी विचार जरी आला तरी मग तिथे नकारात्मकता साठायला सुरुवात होते किंवा निगेटिव्हिटी यायला सुरुवात होते आणि तशाच गोष्टी परत मग आपल्याला पाहायला मिळतात. तर आज मी माझ्या घरातून, आपल्या गॅलरीतून ही पूर्ण नकारात्मक एनर्जी असं म्हणा की घराच्या बाहेर <laughs> टाकलेली आहे. पॉझिटिव्ह झालेला आहे, खूप फ्रेश झालेला आहे, मस्त वाटत आहे बघून. तर गॅलरी पूर्ण आता क्लीन झालेली आहे. तर मी काय करते, सगळ्या झाडांवर एकदा नजर टाकते, कुणाला काही कमी आहे, कुणाला काही कमी आहे. तर ज्या झाडांची पानं सुकलेली आहेत, पिवळी पडलेली आहेत, गळालेली आहेत ना, त्यांना सगळ्यांना वेगळं करून घेते आणि ज्यांना कटिंगची गरज आहे त्यांना थोडं थोडं कट करून घेते. आणि त्याच्यासमोर मोगऱ्याचं झाड ठेवलं आहे, ब्लॅक कुंडीमध्ये आहे, त्याला ह्यावर्षी छान फुलं आलेली. आणि कटिंग जिथे केलेलं मी पाठीमागे, त्याचं कटिंग करून ठेवलेलं मी, बरोबर त्या जागेमध्ये ना असे मस्त छान छान कोंब आलेले आहेत. आणि मी हे सांगते कारण मोगऱ्याचं पहिल्यांदाच हे झाड माझ्याकडे टिकलेलं आहे. ह्याच्या अगोदर मी खूप झाडं लावली पण एकही झाड टिकलं नाही, पण हे झाड अतिशय छान आलेलं आहे. आणि हे झाड मला का हवं आहे, ह्याला मी अति खूप छान जपणार आणि मोठं करणार, कारण मला ह्याची फुलं हवी आहेत माझ्या देवघरात देवांना वाहण्यासाठी ना, मला ह्या झाडाची फुलं खरंच हवी आहेत. तर बघूयात, मी अगदी व्यवस्थित त्यांना जपणार आहे, तर रिझल्ट दिसेलच आपल्याला.
जिंदगी यूं ही चलती रहे, खुशी मिले या गम बदलेंगे ना हम, दुनिया चाहे बदलती रहे.
हे जे मी गाणं बोलत होते ना, ते मी मुद्दामून इथे कट करून ॲड केलेलं आहे. मला हे सांगायचं होतं तुम्हाला की जेव्हा पण मी काम करते ना, तेव्हा मी असं गाणं गुणगुणत असते. मला खूप जास्त आवडतं आणि हे असं केलं ना की मला खूप जास्त एनर्जी येते आणि हातात घेतलेलं काम कधी संपून जातं ना ते कळत नाही आणि कंटाळाही येत नाही. तर तुम्ही पण अशा गोष्टी करत असाल तर तुमची अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्हाला काम करत असताना खरंच खूप जास्त एनर्जी देते आणि तुम्हाला ते आवडतं काम करत असताना करण्यासाठी? तर तुम्हाला जर असं काही आवडत असेल तर प्लीज तुम्ही मला कमेंटमध्ये कमेंट करा. आणि ठीक आहे, लाईक डिसलाईक्स पण आपल्या शेअर करायच्या असतात इतरांसोबत. तर आपली फुलं बघा किती छान दिसत आहेत ना. आणि फायनली मी ह्यांना डीप क्लीन करून घेतलं. खूप दिवस झालेलं चाललेलं की करायचं करायचं आणि राहून जायचं. तर आता बघा किती छान दिसत आहे, खूप पॉझिटिव्ह वाटत आहे. आणि असंच नेहमी घर असायला पाहिजे, एकदम पॉझिटिव्हिटीने भरलेलं. आणि जे फ्लॉवर पॉटमधले फ्लॉवर्स होते ना, ते असे धुवून मी हँग केले आहेत बाहेर. आणि झालं, आता ऑलमोस्ट सगळं झालेलं आहे माझं, डीप क्लिनिंग झालेलं आहे गॅलरीचं. आणि आता कपडे फक्त राहिले होते. मी म्हटलं
तर म्हटलं की अगोदर GalleryClean करून घेऊ, म्हणजे डस्ट नाही बसणार कपड्यांवर. तर ठीक आहे, आता मी तुम्हाला दाखवते आपल्या गॅलरीचा बिफोर अँड आफ्टर लुक. आणि हा व्लॉग करत आहे इथेच एंड. तुम्हाला जर व्लॉग आवडला असेल आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सर्वात अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि काही सजेस्ट करायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर ठीक आहे, उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय.